बचत गटाच्या माध्यमातून पुढाकार घेऊन वांगी गावचे व्हिलेज मॅपिंग अर्थात सार्वजनिक मालमत्ता सेवा आणि संसाधन विकास योजना अंतर्गत गावचा नकाशा तयार केला. त्या आधारे गावासाठी आवश्यक असणाऱ्या मागण्या व्यवस्थित तपशीलवार स्वरूपात लिहून त्यावर ग्रामसंघाची सही व शिक्का घेऊन हे पत्र पंचायतकडे सादर करण्याचे सदरच्या बैठकीत ठरले. पंचायतच्या अधिकृत शिक्क्यासह मागण्या प्राप्त झाल्या अशी नोंद करणे आवश्यक असल्याचा ठराव यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमात ICRP Sangeeta Bhise, पशुसखी सरिता गायकवाड, ग्रामसंघ अध्यक्षा लक्ष्मी गायकवाड, ग्रामसंघ कोषाध्यक्ष रेखा चंद्रकांत पवार, ग्रामसंघ लिपिका रेखा महादेव पवार, घे भरारी गटाच्या अध्यक्षा ललिता खराडे, प्रगती गटाच्या सदस्या चंद्रकला पर्वते, आशा वर्कर उज्ज्वला शिरसट, अंगणवाडी सेविका अनुराधा गवळी, घे भरारी गटाच्या सचिवा आशा सुरवसे, रेश्मा बळवंतराव, मुख्याध्यापक राभिटे, शिक्षिका वाघमोड, उपसरपंच आबासाहेब आवताडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष समंत खराडे, समाधान भिसे, गणेश सुपाते, बाबुराव भिसे आदी उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.